नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. आषाढी एकादशीचं महत्त्व आणि पांडुरंगाची कहाणी. गोष्ट ऐतिहासिक, भक्तिभावपूर्ण, पौराणिक आणि भावनिक अशा विविध रंगांनी भरलेली आहे. आषाढी एकादशीचे महत्त्व आणि पांडुरंगाची महती. 1. वारकऱ्यांची वारी आणि भक्तीचा महासागर. आषाढ महिन्याची एकादशी आली की संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळीच भक्तिभावाची लाट उसळते. विठोबा रखुमाई चा गजर सर्वत्र घुमतो. हजारो लाखो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग गात गात पंढरपूरच्या दिशेने चालत असतात. त्यांची झोळी मागे, डोक्यावर तुळशीचा रोप आणि ओठांवर संत तुकाराम, नामदेव, जनाबाई यांचे अभंग. ही वारी फक्त एक धार्मिक यात्रा नसते, ती श्रद्धा, समर्पण आणि भक्तीचा जिवंत साक्षात्कार असतो. पण ही परंपरा कशी सुरू झाली? आषाढी एकादशीचं इतकं मोठं महत्त्व का आहे? पांडुरंग कोण? हे समजून घेण्यासाठी आपल्याला हजारो वर्षांपूर्वीच्या कथेत जावं लागेल. 2. भक्त पुंडलिक, संतांचा आद्यभक्त. अनेक शतकांपूर्वी एका गावात पुंडलिक नावाचा एक तरुण राहत होता. तो सुरुवातीला फारच उद्धट आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष करणारा होता. आई वडिलांची सेवा त्याला त्रासदायक वाटायची. मात्र एका तीर्थयात्रेदरम्यान काही संतांच्या सहवासाने त्याचं आयुष्यच बदलून गेलं. त्याला कळलं की खरा धर्म हा आई वडिलांची सेवा आणि प्रेम यातच आहे. पुंडलिकाने आपलं जीवन पालटून टाकलं. तो आपले वृद्ध आईवडील अशा भक्तिभावाने सेवा करू लागला की देवसुद्धा त्याच्या भक्तीने प्रसन्न झाला. 3. पांडुरंगाचा अवतार. एक दिवस भगवंत श्रीकृष्ण स्वतः पुंडलिकाच्या भक्तीने भारावून गेले आणि द्वारकेहून पंढरपुरात आले. पुंडलिक तेव्हा आई वडिलांची सेवा करत होता. भगवंत त्याच्या दारात उभे राहिले. पुंडलिक, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न होऊन आलो आहे, असे सांगत देवाने आवाज दिला. पुंडलिकाने सांगितले, भगवंता, मी आई वडिलांची सेवा करत आहे, कृपया थांबा. हे घे, एक वीट घ्या आणि त्यावर उभे रहा. देव प्रसन्न झाले. त्यांनी ती वीट घेतली आणि तिच्यावर उभे राहिले. तेव्हापासून पांडुरंग हे विठोबा म्हणजे विटेवर उभा असलेला देव म्हणून ओळखले जाऊ लागले. 4. पंढरपूर भक्तीचं तीर्थ. भगवंत पंढरपुरात स्थिर झाले आणि तिथे एक भव्य मंदिर उभं राहिलं. त्या दिवसापासून पंढरपूर हे भारतातील एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र बनलं. सर्व संत, साधू, भक्त यांचं ते आकर्षण ठिकाण झालं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, जनाबाई, चोखामेळा, एकनाथ यांनी पंढरपूरला आपल्या लेखनात आणि कीर्तनात अनंत वेळा गौरवलं. 5. संत नामदेव आणि पांडुरंग. संत नामदेव हा विठोबाचा परमभक्त होता. त्याने आपली बालपणापासूनची वाटचाल विठोबाच्या चरणी अर्पण केली होती. एकदा विठोबाने त्याच्या भक्तीची परीक्षा घेतली. विठोबा मंदिरात एक ब्राह्मण विठोबाला नैवेद्य दाखवत होता, पण विठोबा मूर्ती हलत नव्हती. नामदेवाने येऊन विठोबाला प्रेमाने हाक दिली, पांडुरंगा. आणि काय आश्चर्य, मूर्तीने डोळे उघडले, नामदेवाच्या थाळीतून नैवेद्य घेतला.
सर्वांना कळून गेलं, ही भक्तीची शक्ती आहे. 6. संत तुकारामांची वारी. वारकरी संप्रदायाला खऱ्या अर्थाने जिवंत ठेवणारे संत तुकाराम. त्यांच्या गाथांमधून पांडुरंगाचं खूप वर्णन आढळतं. पंढरीच्या राया पंढरीनाथा, तुजविण कोण आहे माझा दाता. तुकारामांची वारी म्हणजे भक्तीचा सागर. 20 दिवस चालत ते पंढरपूरला जायचे. त्यांची पालखी, भजन, कीर्तन, नामस्मरण याने संपूर्ण वारी उत्सवमय व्हायचा. 7. आषाढी एकादशी परमशुभ दिवस. शास्त्रात लिहिलं आहे की आषाढ शुद्ध एकादशी ही भगवान विष्णूच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र तिथी आहे. या दिवशी उपवास, जागरण, अभंगगायन, पंढरपूर वारी, विठोबा मंदिरात दर्शन या साऱ्यांचे अनंत पुण्य आहे. या दिवशी हजारो वारकरी अगदी लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत नाचत गात पंढरपूरच्या चंद्रभागेवर स्नान करतात आणि विठोबाचं दर्शन घेतात. 8. रखुमाई भक्तीची आदर्श पत्नी. विठोबाची पत्नी म्हणजे रुक्मिणी रखुमाई. ती देखील भक्तांच्या विनवण्या ऐकते. रखुमाईचं मंदिर विठोबाच्या बाजूलाच आहे, पण त्या दोघांमध्ये थोडं अंतर आहे. यामागे देखील एक कथा आहे. कधीतरी रुक्मिणी नाराज झाली होती आणि थोडं दूर जाऊन उभी राहिली. भक्त मात्र दोघांनाही प्रणाम करतात, कारण दोघांही भक्तीवर प्रेम करणारे. 9. वारकरी संप्रदाय लोकभक्तीचा उत्सव. वारी म्हणजे केवळ चालणं नव्हे, ती एक साधना आहे. तिथे कुणी उच्च नीच नसतं, श्रीमंत गरीबात भेद नसतो. सर्वजण फक्त एकाच देवासाठी चालतात, पांडुरंगासाठी. संतांनी निर्माण केलेल्या अभंगांची साथ, एकमेकांसोबत केलेली सेवा आणि विठोबाच्या रूपाने दिसणारी आपुलकीची देवता हीच वारीची ओळख. 10. पंढरपूर जीवन परिवर्तनाचं ठिकाण. अनेकांना पंढरपूरचा एकादशीचा दिवस आयुष्य बदलून टाकतो. काहींना विठोबाच्या मूर्तीला पाहून अश्रू अनावर होतात, काहींना संतांची गाथा ऐकून जीवनात नवा मार्ग सापडतो. आजही ही परंपरा अखंड चालू आहे. लाखो वारकरी, वर्षानुवर्षे चालणारे दिंडीतले पादचारी, त्यांची भक्ती, हे सर्व पांडुरंगाच्या कृपेने शक्य होतं. 11. विठोबा जनतेचा देव. पंढरपूरचा विठोबा हा कुठल्याही जाती धर्माचा बंधन न मानणारा देव. त्याचे भक्त कुठल्याही जातीचे असू शकतात. चोखामेळासारखा अस्पृश्य असलेला भक्त देखील त्याच्या चरणी तेवढ्याच श्रद्धेने येऊ शकतो. विठोबा भक्तांशी सखा म्हणून वागतो, तो त्यांच्या वेदना ऐकतो, त्यांना साथ देतो. 12. आषाढी एकादशीचा आजचा संदर्भ. आजही दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरला पोचतात. ही वारी केवळ परंपरा म्हणून नाही, तर ती आपल्याला विनम्रता, समर्पण, एकात्मता आणि भक्ती शिकवते. शासन, समाज, माध्यम सर्व एकत्र येऊन ही वारी पार पाडतात. आधुनिक तंत्रज्ञान आलं तरी विठोबाची भक्ती तीच आहे. 13. भक्तीची अखंड जोपासना, आपली परंपरा. विठोबा आणि आषाढी एकादशी ही फक्त धार्मिक गोष्ट नसून ती आपली संस्कृती, परंपरा आणि मूल्यांची आठवण आहे. प्रत्येक पिढीला ही गोष्ट पुन्हा सांगायला हवी की एक भक्त पुंडलिक आपल्या सेवा वृत्तीने देवाला पृथ्वीवर आणू शकतो.
14. गोष्टीचा उपसंहार. आजही जर आपण मनापासून विठोबा असं उच्चारलं तर त्याच्या नजरेत आपल्यासाठी प्रेम असेल. आषाढी एकादशी हे त्याचं एक प्रेमाचं निमित्त आहे. तुम्ही कोणत्याही वयाचे असो, वंशाचे असो, जातीचे असो, विठोबा तुमच्यासाठी नेहमी उभा आहे. त्याच्या विटेवरचा अवतार आपल्याला नेहमीच सांगतो, तू सेवा कर, श्रद्धा ठेव, मी तुझ्या मागे उभा आहे. ही कथा भक्ती, परंपरा, संत साहित्य आणि अध्यात्म यांच्या मिलाफातून साकारलेली आहे. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.